उद्धव ठाकरे असून दे, राजसाहेब असून दे किंवा फडणवीस असून दे किंवा शिंदे असून दे, यांनी स्वतःच्या पोळ्या भाजायचं ठरवलेलं आहे.
सर, महागाई तर वाढत चालली आहे.
तर तो I T आणि जर भरणार असेल तर त्याच्यामध्ये तो घरसंसार, मुलांच्या फीस वगैरे इतर काही खर्च बघू शकत नाही.
जो एक वडापाव दहा रुपये होता तो आज वीस रुपये झाला. गरिबाचे खायचे वांदे झालेले. त्या मोदींना पण काय पडलेलं नाही, अमित शहांना पण काय पडलेलं नाही. गरीब असाच तडफडून मरणार आहे.
केंद्रीय अर्थमंत्री Nirmala sitaraman येत्या एक फेब्रुवारी रोजी युनियन बजेट जाहीर करणार आहे. मात्र यंदाच्या बजेटमधून नागरिकांना काय काय मिळणार आहे, त्यांच्या अपेक्षा काय आहेत, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी सरकारचं हे बजेट अंतरिम बजेट असणार आहे. आता हे अंतरिम बजेट म्हणजे काय, संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला शेवटी याबद्दलची माहिती जाणून घेता येईल. हां, युनियन बजेट येणार आहे एक फेब्रुवारीला, तर नेमकं तुमच्या काय अपेक्षा आहेत यावेळी सरकारकडून, काय बोलणार याबद्दल?
तर सर्वसामान्य माणसांची जे काय अपेक्षा असते, एक म्हणजे महागाईच्या गोष्टी, महागाई जे काय चाललं आहे त्याचं काहीतरी रेकग्निशन व्हायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे पगाराची, लोकांचे जे पगाराचे आता त्यांचं ते इन्कम टॅक्सचे त्यांचं हे आहे बाउंड आहे, तर पाच लाख आहे सहा लाख, तर निदान आता किमान पगार आता किमान तरी लोकांचे पंचवीस तीस किमान असणार आता सर्वसामान्य लोकांचे. आणि जर पगार जर वाढवायचं म्हटलं जर तीस हजार पस्तीस हजार तरी त्याच्यातनं महागाईमुळे ते पगार उरत पण नाही आहे. तर तो I T आणि जर भरणार असेल तर त्याच्यामध्ये तो घरसंसार, मुलांच्या फीस वगैरे इतर काही खर्च बघू शकत नाही. सर्वात मूलतः बाब बाब जी आहे सर्वसामान्यांची ती म्हणजे I T. तर आय टीचा बॉ बँड जे आहे ते वाढलं पाहिजे, किंवा आता पाच आहे सहा आहे तर ते वाढलं पाहिजे, तर त्यामुळे त्याचा फायदा होईल लोकांना. जर ते जर कम कमी असेल आय टीचं तर लोकं ते भरणार की घर भरणार इतर गोष्टी, कारण सर्वच लोकांचे स्वतःच्या घरं नाही आहेत, भाड्याची घरं आहेत, ते भाडेही वाढतं आहे, ह्या सर्व गोष्टी आहेत. त्याशिवाय महागाई म्हणजे म्हणजे धा धान्य, फळभाजीपाला त्याचं आहे, नेहमी काहीतरी काही नाही काही होतं आहे. तर आणि शहरात राहणारा माणूस हा फक्त कमवतो, तो इथे पिकवत नाही, त्याला फक्त घ्यायचं असतं आणि खर्च करायचा असतो, तो कमवणार आणि देणार. तर त्यासाठी काहीतरी नियोजन व्हायला पाहिजे.
यंदाच्या बजेटमधनं एक एकच अशी अपेक्षा आहे आमची की मोदी गव्हर्नमेंट आहे किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, एवढी महागाई वाढली आहे. जो एक वडापाव दहा रुपये होता तो आज वीस रुपये झाला. गरिबाचे खायचे वांदे झालेले आहेत. आणि ह्या कुठल्याही पॉलिटिशियन्स, कुठल्याही लीडरला काय पडलेलं नाही. उद्धव ठाकरे असून दे, राजसाहेब असून दे किंवा फडणवीस असून दे किंवा शिंदे असून दे, यांनी स्वतःच्या पोळ्या भाजायचं ठरवलेलं आहे आणि स्वतःसाठी सगळं करायचं ठरवलेलं आहे. त्यांचं युनियन बजेट येऊन दे, त्या मोदींना पण काय पडलेलं नाही, अमित शहांना पण काय पडलेलं नाही. गरीब असाच तडफडून मरणार आहे. आज गरिबाचे जो बिचारा गरीब होता, शेतकरी होता, त्याचे खाय प्यायचे वांदे झालेले आहेत. त्यांच्याकडनं आमच्या कसल्याही अपेक्षा नाही. त्यांना फक्त देश चालवायचा आहे, ह्याच्या त्याच्या फोडाफोडी करायच्या आहेत, आपलं गव्हर्नमेंट चालवायचं बस.
एवढ्याच अपेक्षा होत्या. आज हे बी जे पीचं गव्हर्नमेंट आल्यापासून जी मोदी गव्हर्नमेंटनी नोटाबंदी केली, त्यानंतर जी एस टी आणलं, त्याचा फायदा सर्वसामान्य लोकांना झालाच नाही आहे. मी आज बिझनेस करतो आहे, माझं स्पोर्ट्सचं दुकान आहे. आज त्या त्याच्यावर सुरुवातीला जी एस टी त्यांनी एकवीस टक्के लावला, नंतर अठरा टक्क्यावर आणलं, दुसरं इलेक्शन आल्यावर त्यांनी पंधरा टक्क्यावर आणलं, आता ते बारा टक्के आणि अठरा टक्के आहे. त्यात आम्ही व्यापाऱ्यांचा आमचा काही नाही त्यात फायदा आहे, आमचं नुकसानच आहे. सगळीकडे आम्हाला जी एस टी भरायला लागतो, पैसे द्यायला लागतात. हे ह्या गव्हर्नमेंटने कमी करायला पाहिजे. जो इन्कम टॅक्स होता, आम्ही जे भरत नव्हते त्यांच्यासाठी त्यांनी जी एस टी आणला, पण आम्ही भरत होतो, आम्हाला त्याचा फायदाच नाही ना, डबल टिबल पैसे जात आहेत. त्याशिवाय लॉकडाऊनमध्ये सगळं माल असाच पडून राहिला, सडला तो, त्याचं आम्हाला खूप नुकसान झालं आहे. ते गव्हर्नमेंट काय बघत नाही आहे त्याच्यासाठी.
सर, महागाई तर वाढत चालली आहे, त्यामुळे टॅक्सला सवलत पण दिली पाहिजे. तर इन्कम आता पाच लाखाचं इन्कम तर सर्वांचंच झालं आहे, मग सात लाखापर्यंत त्यांनी टॅक्स फ्री दिलं तर चांगलंच आहे. बजेटमध्ये एक रेल्वे सुविधा चांगली केली पाहिजे, जे लोकल वाढवल्या पाहिजेत भरपूर, आणि इलेक्ट्रिक बसेस आहेत त्यांच्या पण वाढवल्या पाहिजेत त्या पण.
त्यात जमीन आसमानचा फरक झाला आहे. कुठे एकवीस टक्के, बावीस टक्के आणि दोन तीन टक्के व्हॅट, सहा टक्के काहीतरी व्हॅट होतं. ते करून त्यांनी जी एस टी जो आणला ना, तो ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण ते साधारण सर्वसामान्य ते साध्या लोकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी त्याचा काय उपयोगच नाही आहे. तो साधा व्यापारी आहे, बिझनेस, पण तो काय करणार, कुठे कुठे बघणार आणि काय करणार. त्यानंतर जी एस टीची फाईल दर आठ महिन्याला ती रिटर्न फाईल करायला लागते. ती कोण करणार आणि कसं करणार आणि कुठल्या सी एला पैसे देणार, त्यात किती काय होतं ते आमचं आम्हाला माहिती आहे. हे लीडर लोक करतात आणि त्यांच्या आपल्या पोळ्या बांधून घेतात.
देशभरामध्ये महागाई वाढत चालली आहे, यामुळे कर दरामध्ये सवलत मिळावी अशी अपेक्षा नागरिकांनी केली आहे. तर दुसरीकडे महागाईच्या मुद्द्यावर भाष्य करताना नागरिकांनी संतापही व्यक्त केलेला आहे. जी एस टीच्या मुद्द्यावरही अनेकांनी भाष्य केलेलं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतल्या. मात्र त्यापूर्वी अंतरिम बजेट आणि पूर्ण बजेट नेमकं काय असतं हे देखील थोडक्यात पाहूया. पूर्ण बजेट म्हणजे खर्च, उत्पन्न वाटप याचा जो आहे लेखाजोखा या बजेटमध्ये मांडला जातो. तर अंतरिम बजेट म्हणजे आता दोन हजार चोवीसमध्ये पुढील निवडणुका लोकसभेच्या पार पडतील आणि त्यामध्ये खर्च आणि उत्पन्न जो सरकारने केलेला आहे त्याचा लेखाजोखा हा मांडला जातो. आता अंतरिम बजेटमध्ये नेमकं कशा प्रकारे Nirmala sitaraman हे सर्वसामान्यांसाठी अनेक सोयीसुविधा देतील की नाही, किंवा कशा प्रकारे टॅक्स जे आहे स्लॅब किंवा गेल्या वर्षीचंच ते टॅक्सेशन आहे तेच कंटिन्युएशन होतं, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया तुम्ही ऐकलाय, तुम्हाला नेमकं काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याबद्दलची अधिक डिटेल्स, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.